नमस्कार मंडळी, मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. आपण बघू शकतो की शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. सोयाबीन सुद्धा मोठ्या प्रमाणात घट पाहायला मिळत आहे. कुठे हेक्टरी 2 क्विंटल, कुठे 4 क्विंटल अशा पद्धतीचा अवरेज येताना दिसत आहे आणि शेतकऱ्यांना जे काही सोयाबीन असेल त्याला भाव सुद्धा नाही. म्हणून आता विरोधी पक्ष यांच्या माध्यमातून मागणी केली जात होती, जे काही नाफेड खरेदी केंद्र आहे ते लवकरात लवकर चालू करण्यात यावं अशी ही मागणी होती. आणि त्यानंतर आज मुख्यमंत्री फडणवीस यांच्या माध्यमातून बैठक घेण्यात आली आणि बैठक घेतल्यानंतर पत्रकार बंधूशी काही चर्चा झाली आणि त्यामध्ये सांगितलं की जे काही हमीभाव केंद्र आहे ते चालू केले जाणार आहे. 30 तारखेपासून हे हमीभाव केंद्र चालू केले जाणार आहे. परंतु यामध्ये शेतकऱ्यांचं परत एकदा नुकसान आहे. ते नुकसान कसं असणार आहे याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. आणि शेतकऱ्यांचं जे काही सोयाबीन असेल ते हमीभाव केंद्रावरती कशा पद्धतीने खरेदी केले जाते हे सुद्धा आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. शेतकऱ्यांना विशेष काळजी तुम्हाला घेणं बंधनकारक असणार आहे. आता सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मंडळी, ज्या अर्थी शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं हे सगळ्यांनीच बघितलं. काही शेतकऱ्यांच्या जमिनी पूर्णपणे उद्ध्वस्त झाल्या, त्या जमिनीमधली माती सुद्धा वाहून गेली आणि काही शेतकऱ्यांकडे आता सोयाबीन उपलब्ध आहे. परंतु या सोयाबीनचं जो काही अवरेज असेल 2 क्विंटल 4 क्विंटल अशा पद्धतीचा अवरेज येताना दिसत आहे. आणि त्यामध्ये सोयाबीन जे काही बाहेर आपण खरेदी केंद्रावर किंवा बाहेर जे काही विकायला जातो, एखाद्या आडत दुकानदाराकडे जातो, त्या ठिकाणी आपल्याला सोयाबीनला फक्त 3,000 3,500 रुपये भाव मिळत आहे. म्हणून राज्य सरकारच्या माध्यमातून जे काही आवाहन करण्यात आलं होतं, म्हणजे विरोधी पक्षांच्या माध्यमातून मागणी केली होती हमी भाव केंद्र लवकरात लवकर चालू करून देण्यात यावे. परंतु बऱ्याच शेतकऱ्यांनी आतापर्यंत सोयाबीन सुद्धा विकलेले, काही पदरात सुद्धा पडलेले नाही. 3,000 रुपयांनी सोयाबीन शेतकऱ्यांनी विकलं आणि शेतकऱ्यांचं जे काही हातानात झालेलं नुकसान असेल, एकतर निसर्गाने तर मारलेच आहे, परंतु सरकार सुद्धा कुठेतरी मारत आहे अशी प्रतिक्रिया सध्या शेतकऱ्यांची दिसून येत आहे. आणि त्यामध्ये जे काही शेतकऱ्यांचं आलेलं सोयाबीन असेल ते पूर्णपणे कमी भावाने विकलं गेलं. म्हणून शेतकऱ्यांना परत एकदा नाफेडच्या माध्यमातून जे काही सोयाबीन असेल, ज्या शेतकऱ्यांकडे आता सोयाबीन उरलेले आहे अशा शेतकऱ्यांनी मात्र फक्त नाफेडलाच खरेदी करा किंवा नाफेडलाच नोंद करा. म्हणून ज्या शेतकऱ्यांनी नाफेडला जर नोंदणी केली तर त्याला कुठेतरी मोबदला मिळेल. आज सकाळी सुद्धा आपण सांगितलं होतं, जे काही हमी भाव असेल किंवा जे काही शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं असेल त्यामध्ये शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी मागच्या वर्षी 10,000 रुपयाचं अनुदान देण्यात आलं होतं. म्हणजे सोयाबीन आपण जर कुठेही विकलं, म्हणजे एखाद्या खरेदी केंद्रावर विकलं, एखाद्या आडत दुकानदाराकडे विकलं, अशा शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 10,000 रुपयाचं अनुदान हे मागच्या वर्षी वाटण्यात आलं होतं. शेतकऱ्यांना हे पैसे देण्यात आले होते. अशाच पद्धतीने आपण नोंदणी सुद्धा करा, नाफेडला याची नोंद करा आणि जे काय आता बाहेरचे व्यापारी असतील तुम्हाला ओळख दाखवतील, तुमचे भाऊबंद असतील, कोणी पाहुणे असतील किंवा मित्र असतील, यांच्या माध्यमातून परत एकदा तुमच्या सातबारा घेतल्या जाणार आहेत. सातबारा घेतल्या जातील, बँकेचं पासबुक घेतलं जाईल, तुमचं सोयाबीन 2,000 घेतल्या जाईल, 3,000 घेतला जाईल.
आणि तुमचं सोयाबीन तिकडे नाफेडला विकल्या जाईल. म्हणजे काय होणार, शेतकरी एकीकडे बाहेर सोयाबीन विकतो, आपल्या सातबारा बँकेचं पासबुक त्या खरीददाराला देऊन टाकतो, त्या व्यापाऱ्याला देऊन टाकतो आणि तो व्यापारी आपलं सोयाबीन इकडे कमी पैशाने घेतो आणि त्या ठिकाणी नाफेडला नोंद करतो. आणि नाफेडला नोंद केल्यानंतर जे काही पैसे असतील त्याच्या ओळखीनुसार त्याचे कॉन्ट्रॅक्ट असतात, त्याची माहिती असते किंवा जवळचे लोक असतात, त्याचे पैसे जे काही नाफेडला माल विकलेला असेल त्याचे चेक लवकर येतात, मात्र शेतकऱ्यांचे चेक लवकर येत नाहीत. मग काय होते, ज्या शेतकऱ्यांनी बाहेर विकलेला माल असेल त्या नाफेड खरीद दुकानदाराला जे काही माल विकलेला असेल त्या व्यापाऱ्यांच्या माध्यमातून ते पैसे उचलून घेतले जातात आणि शेतकऱ्यांचे चेक मात्र पेंटिंग पडतात. म्हणजे काय होते, शेतकऱ्यांचं दोन्हीकडे सुद्धा नुकसान आहे. म्हणून आपण खरेदी करत असताना किंवा विक्री करत असताना काळजी घ्या, आपलं सोयाबीन फक्त नाफेडलाच विका, बाहेर सोयाबीन विकू नका. आणि जर आपल्याला काही गरज पडली तर थोड्याफार प्रमाणात आपलं सोयाबीन विका आणि बाहेरच्या बाहेर दाखवण्याचा प्रयत्न करा. कारण तर तुम्ही नाफेडला खरेदी केल्यानंतर एखाद्या वेळेस जर सरकारच्या माध्यमातून ते सोयाबीन घेतलं नाही तर तुम्हाला प्रोत्साहनपर अनुदान 10,000 रुपयाचं अनुदान हे दिलं जाऊ शकते. आणि जर तुमचं सोयाबीन जर तुम्ही मार्केट कमिटीला विकलं, त्या ठिकाणी रीतसर अशी नोंद असते, त्या खरीददाराची नोंद असते, त्या आडत दुकानदाराची नोंद गव्हर्नमेंटकडे असते, त्याचा फायदा तुम्हाला त्या रिसिप्टच्या माध्यमातून, त्या नोंदीच्या माध्यमातून होतो आणि म्हणून तुम्हाला प्रति हेक्टरी 10,000 रुपयाचं अनुदान हे दिलं जाऊ शकते. ही विशेष काळजी घ्या. बाहेर सोयाबीन विकण्यासाठी गडबड करू नका, घाई करू नका, थोडंफार विका आणि तुमचं काम भागवतं करा. परंतु बाहेर खरीददाराला किंवा इतर जे काही व्यापारी असतील त्यांना सातबारा बँकेचं पासबुक अशा पद्धतीने देऊ नका, आपलं शेतकऱ्यांचं नुकसान करू नका असं एक आवाहन करतो. सरकारने तर निर्णय घेतलाच की 30 तारखेनंतर नाफेड खरेदी केंद्र चालू केले जातील, नोंदण्या सुरू केल्या जातील. नोंदण्या सुरू झाल्यानंतर जे काही शेतकरी बाकी असलं, ज्या शेतकऱ्याने आतापर्यंत सोयाबीन विकलं नाही, त्यानंतर त्याच्यावरती कसं कारवाई केली जाते, कशा पद्धतीने माहिती दिली जाते आणि शेतकऱ्यांचं सोयाबीन कशा पद्धतीने घेतलं जाते हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या संदर्भात तुम्हाला काय वाटतं नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.